मैना विसरली गाणं लेक निघता सासरा, मैना विसरली गाणं लेक निघता सासरा. माय मोकलून रडे बाप कावरा बावरा, माय मोकलून रडे बाप कावरा बावरा. होता चिमणीत जीव जरी बोलला तो नाही, होता चिमणीत जीव जरी बोलला तो नाही. खूप ठरवलं मनी अश्रू थांबलेच नाही, खूप ठरवलं मनी अश्रू थांबलेच नाही. सजे आंब्याची डहाळी दारी अक्षतांचा सडा, सजे आंब्याची डहाळी दारी अक्षतांचा सडा. लेक हळद माखता भिजे पापण्यांची कडा, लेक हळद माखता भिजे पापण्यांची कडा. गर्द रंगल्या मेहंदीला लागे संसार चाहूल, गर्द रंगल्या मेहंदीला लागे संसार चाहूल. सडा परक्या अंगणी लेक प्राजक्ताचं फुल, गर्द रंगल्या मेहंदीला लागे संसार चाहूल. सडा परक्या अंगणी लेक प्राजक्ताचं फुल. पंखा खालची मैना निघे दिशा नवीन शोधित, पंखा खालची मैना निघे दिशा नवीन शोधित. घसा गळा घास गळा उतरेना थांबेची उकाऊच्या चोचीत, घास गळा उतरेना थांबेची उकाऊच्या चोचीत. जागी राहील बाहुली तुला शोधेल ग आई, जागी राहील बाहुली तुला शोधेल ग आई. तुझ्या वाटीतली म्हणे पुन्हा देऊ मी मलई, तुझ्या वाटीतली म्हणे पुन्हा देऊ मी मलई. प्रश्न वाटती हे सोपे कसे सापडेना उत्तर, प्रश्न वाटती हे सोपे कसे सापडेना उत्तर. दूर लेकीच्या वाटेवर सांडे आसवांचं अत्तर. रंग फुलात दाटला कंद गंध कळ्यात फुलला, रंग फुलात दाटला गंध कळ्यात फुलला. लेकी बाई तुझ्यासाठी पुर डोळ्यात आटला, लेकी बाई तुझ्यासाठी पुर डोळ्यात आटला. लेक परक्याचं धन मीही ऐकलं ग लाखदा, लेक परक्याचं धन मीही ऐकलं ग लाखदा. लाखदा ऐकलं तरी तरी बाई सहन होईना एकदा. कोण्या पाखरात होता म्हणे एका राजाचं गजीव, कोण्या पाखरात होता म्हणे एका राजाचं गजीव. गोष्ट लाखदा ऐकून आज आली त्याची किव, गोष्ट लाखदा ऐकून आज आली त्याची किव.
वा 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 वा.